तर त्यांनी यावं ना इथं, भिशेंचं उत्तर द्यायचं. ह्या पत्रावर लिहिलंय का नाही बघा, भिशेंनी उत्तर द्यावे. म्हणजे उद्या अं, एखाद्या जे- ज्यांच्या बाबतीत प्रश्न आहे, हा अभियंत्याचं काम नाही का? काय तुमचा ऑफिसला तुमचा तो साहेब आहे, आमचा साहेब नाही. ऐका, याच्यावर आम्हाला एक काय काय वाटलं माहिती का? हे जे लि लिहायला नव्हतं लागत, भिशेंनी उत्तर द्यावं. भिशेंनी उत्तर द्यायचं कारण काय सांगा? पत्राव पत्राव टाकलंय ना, भिशेंनी उत्तर द्यावे, कशासाठी द्यावे? भिशेंचा सं ऐका,
अहो, तुमचं जे पत्र आलेले आहे त्याला उत्तर द्यायचं, त्यासाठी दिलेलं आहे ते.
कोणी?
नाही नाही, पत्र त्यांना लिहिलंय, उत्तर त्यांनी द्यायचं आम्हाला.
कुणाला? अहो, मग ते पत्र आपल्याला सांगणार ना, उत्तर द्यायचं आम्हीच देणार ना उत्तर, डिपार्टमेंटच देत असतं का?
अहो उत्तर अ- ऐका ना, अभियंत्याला पत्र लिहिलंय ना, मग अभियंत्याने उत्तर द्यावं ना.
त्यांनी आम्हाला उत्तर द्यायचं काय?
अभियंत्याने आतापर्यंत काय पाठपुरावा केला त्यांनी त्यांचं उत्तर तुमच्यावर काय टाकलायची कारण आहे?
बरं ठीक आहे, आता ऐकून घ्या.
तुम्ही त्या दिवशी ऐका, आम्ही प्रांत साहेबांच्या तेवीस तारखेला ज्या वेळेस ना केबिनला आलो, तुम्ही पुण्यात होते केस. मला सांगा, तुम्ही तु, तुम्ही पळताय, सगळ्या गोष्टी आम्हाला मान्य आहे. आम्हाला त्याच्याशी काही मतलब नाही, कोण वाद करीत आहे, कोण कोणच्याबरोबर लढतंय, तुम्ही प्रशासन कोणच्याबरोबर लढतंय. आम्हाला रस्ता आमचा झाला पाहिजे. एकतर कच्चा हा तरी करून द्या, नाहीतर रेकॉर्ड वरला तरी करून द्या, नाहीतर उड्डाण पूल टाका.
यांना फोन लावा ना पठाडे साहेब किंवा आपले कोण आहेत?